जर गटात या ठिकाणी एक दोन चार सुट्टी मेकर चांगले लागले तर त्या गटाला अर्धा ते पाव तास लागतो. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये तीन गाड्या पळतायत आणि तीन गाड्या लढत चालू आहे.
चार पळतो या मैदानातला, चार मध्ये लढत चालू आहे.
इकडं दोन ला वडगावकर आहेत, तीन ला उजनीकर आहेत आणि तिकडे पड्याला आंग्रेवाडी शिर्डीकर आहेत. अतिशय सुंदर
शेवटला टाप कोणी टाकला? दोन सोमा होता, अलीकडे तरडपचा होता आणि पलीकडे टिंबूचा होता. दोघात लढत झाली.
सोमा सोमात लढत झाली. या गाड्या सोडून येणार बाहेर न पळत, या मधनं पळू नका.
वैभव कदंबाया पब्लिक कुठनं यायला लागले? मधनं बघा ना, मध्ये थांबा. ए मधनं पळणार, ए मधनं पळा दिला, बाहेर नाही या,
वळवा माग बापू. गाडी क्रमांक पाच वळवा. गाडी क्रमांक पाच मध्ये एकला हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना महाराष्ट्र राज्य, दोनला गणेश जगताप पंधरे, तीनला चंद्रसेन प्रसन्न कुंडल रोहन अशोक मोहिते सरकार वडी रायबाग, चारला श्रीबाळ दिगंबर प्रसन्न सुदाम.
न घेऊन जा.
आहेत की पंचायत की तिथं पंच यांचं एकानं या आणि यांचं मत ऐकून घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आली. दोन गाड्या पळतात, दोन गाड्यामध्ये लढत आहे. इकडे आड्याल पंधरीकर आहेत आणि पड्याल वडी रायबागकर आहेत. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. ज्या वेळेला खंड महाराष्ट्र गाजवला, भारत गाजवला, असा भारत. वळवा माग सहा वळवा, माग लगेच सहा वळवायचं. ए गाड्या सोडून येणार या बाहेरनं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आली. चार गाड्या पळतायत. इकडे दोन नंबरला खडकी करमाळा, तीन नंबरला मादळमोठी शुक्रा. अतिशय सुंदर.
शिखरा आणि मॅगी करंडावर घरणगेकरांचं ड्रायव्हिंग.
सात आठ नऊ उद्या मैदानात भोंगा वाजवा. सात आठ आणि नऊच्या गाड्या मैदानात उद्या. सात आठ नऊ उद्या. गाडी क्रमांक सात आठ आणि नऊच्या गाड्या मैदानात उद्या. चला गाड्या आता सात आठ आणि नऊ मैदानात आणा. फक्त पाच मिनिटाचा अवधी आपल्याला सात आठ नऊ साठी.
दहा अकरा बारा गाड्या झुपायला घ्या आणि तेरा चौदा पंधरा ऐका. पंच आत्ताचा निकाल. येऊ द्या चला. सात आठ नऊ वाले गाड्या ताना, सात आठ नऊ वाले गाड्या पटपट गाड्या ताणायच्या. गाडी क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी V S jewellers Kadegaon Shikra fans club.